LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. एकूण 20 प्रभागांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचना आज जाहीर करण्यात आली. एकूण 20 प्रभागांची ही प्रारूप प्रभाग रचना पाहण्यासाठी इच्छुकांनी पहिल्याच दिवशी गर्दी केली. सांगली महापालिकेकडून नगरविकास विभागाकडे आणि नगरविकास विभागाकडून निवडणूक आयोगाला सादर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेला 29 ऑगस्ट रोजी आयोगाने मान्यता दिली होती. ही प्रारूप प्रभाग रचना आज 3 सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आली. ही प्रारूप प्रभाग रचना व त्यांचे नकाशे महापालिकेच्या मुख्यालयासहित चारही प्रभाग कार्यालयामध्ये नागरिकांना कार्यालयीन वेळेत पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आले आहेत. तसेच या प्रारूप प्रभाग रचनेबाबत 15 सप्टेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत हरकती सादर करता येतील. ही जाहीर झालेली प्रभाग रचना आणि नकाशे पाहण्यासाठी महापालिका कार्यालयामध्ये इच्छुक उमेदवार, प्रतिनिधी आणि नागरिकांनी गर्दी केली आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.